तुझं नाव काय?
अनंता. अनंता.
अनंता नाही, तुझा देवस्वी.
विशुला.
देवस्वी.
अनंता.
Aananta
Kalan.
Kalan.
बाबा.
हा बोल.
बाबा.
बोल बोल.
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 बाबा.
हा बोल. बाय देवस्वी बाय. फोटो काढ माझा, फोटो फोटो काढ माझा. अरे बाबा बाबा, छान भारी. हा झाला माझ्या, हा झाला. हा काय?
बाबू.
कुठे बाबू?
दुसरी.
हा.
दुसरी.
दुसरी बाबू कुठे बाबू?
इजे. नोनी.
कोण है?
नोनी.
Johnny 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 yes papa. काय?
हॅलो.
काय आहे? हा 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 हा.
मला.
तुला.
Apple. Apple. Apple.
Apple.
Apple.
कुठे ऍपल?
बाबू. बाबू.
कोण आहे?
बाबू.
बाबू.
बाबे.
कोणाच्या? माझ्या आहे.
बाबे.
माझ्या आहे, माझ्या.
बाबे.
माझ्या आहे.
आबा.
कोण?
आबा. आबा.
हम्म.
आबा. बुचला. आया. माव.
माव.
आता.
चाव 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 तुझ्या चाव.
दादा.
चाव चाव चाव. चावल तुझे.
इगे.
अरे, हा.
इगे. नोनी.
जॉनी.
ऍपल.
ऍपल.
इगे.
हम्म.
इगे. इगे. इतो. इतो. इतो.
पल्ला.
इतो नी. इतो.
हम्म.
बाबे.
कोणच्या आहे?
बाबा.
तुझं नाव काय? तुझं नाव काय? देवस्वी. देवस्वी.
इगे. इगे.
Tony.
ही माव. चाव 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 चाव.
Billy, Billy. Billy, Billy. Mada.
माझा आहे, माझा, माझ्या, माझ्या, माझ्या आहे. <laughs> कोणाच्या आहे? तुझ्या?
Baba.
हा, बोल.
Baba.
बोल बोल.
Boy.
बोल.
Baba.
हा, बोल. कोण तुझ्या आहे?
Baba.
नाही.
Boy.
बोल, कुठे आहे?
Bella.
गेला.
Boom.
भूम गेला. जाऊ दे, बस इथं.
Baba.
बोल, तुझं नाव काय?
Nana. Nana.
अनंता नाही, तुझा देवस्वी.
Nusula.
Devasvi.
Lata.
Aananta
Lala.
Kalan.
Ah ah.
हा हा.
Noni, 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 noni. Noni, noni.
माकराने फास घेतला बघ, लटकले लटकले माकार. बाहुली पण लटकले ना बाबू बाबू.
आमची घाबरल.
Bye Devasvi, bye.
अरे एकटीच बसले. तू बसत घ्या.
बॅक. काय बोलतो देवस्वी? म्हणजे देवस्वीचा आणि माझा मॅचिंग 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 ना देवस्वी? काय बोलतो देवस्वी? मॅचिंग मॅचिंग कशा बोलता? दाखव. Matching matching Matching.
Masin. Masin.
हा, मॅचिंग मॅचिंग घातले ना तुझ्या कप्पा आणि माझ्या कप्पा.
Apa?
हा, माझ्या, तुझ्या कप्पा आणि माझ्या कप्पा मॅचिंग मॅचिंग.
Baye. De.
ना ते नाही घेत, नको देऊ त्यांना, ते नाही घेत. देते त्यांना,
Itu.
देत दे मग दे त्यांना. घे सांग, घे
De.
घे घे. ती कशी मोबाईलमधनं घेतील बाबू?
De.
कसं मोबाईलमधून घेतील ते?
फोटो काढ माझा, फोटो फोटो काढ माझा. अरे बाबा बाबा, छान भारी. कसा फोटो करते देवस्वी? अरे वा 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 वा. फोन आले तुला? येतं का वाजवता येतं? वा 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 वा.
दादा.
दादा शालन गेले. हा, कोण आहे? माशी.
बाशी.
माशी चावतं चावतं. तुला येतं का वाजवता? वाजवता येतं तुला? कोणचा तो, कोणचा?
बागे.
तुझ्या?